पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची बदली झाली असून धाराशिवचे जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल विकास कुलकर्णी यांची सोलापूरला बदली झाली आहे.
राज्यातील 29 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्याचा आदेश महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागानं काढला आहे. त्यामध्ये सोलापूरचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची लाचलुचपत विभाग पुणे अधीक्षकपदी, तर त्यांच्या जागी सोलापूरचे नवे पोलीस अधीक्षक म्हणून धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल विकास कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र शासनानं भारतीय पोलीस सेवा आणि राज्य पोलीस सेवा अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले असून त्यामध्ये सोलापूरमध्ये कार्यरत असलेले पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांची पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर त्यांच्या जागी धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल विकास कुलकर्णी यांची सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली. तर केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्राच्या प्राचार्य वैशाली कडूकर यांची सातारा पोलीस दलाच्या अप्पर पोलीस अधीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बदल्या करण्यात आल्याचं सांगण्यात येतं. दरम्यान राज्यातील 29 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा आदेश काढण्यात आलाय.